जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या युट्यूब चॅनलवर मी प्रवीण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे मंत्रसिद्धीच्या नावाखाली केले जाणारे लैंगिक शोषण, यौन शोषण आणि समलैंगिकतेकडे साधकांना ढकलले जातं. या संबंधी कुठेतरी शक्तीचा उपासक, एक कालीमातेचा साधक ह्या नात्यानं माझं नैतिक कर्तव्य आहे की देवीच्या भक्तीचा मार्ग कलंकित न होता कामा नये आणि लोकांनी सिंहासारखी देवीची भक्ती केली पाहिजे. उग लोक नपुंसक न होता होता कामा नयेत आणि झालेली अशा कुणाच्याच आई वडिलांना आवडणार नाहीत. ह्या अनुषंगानं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओचा उद्देश क्लिअर कट आहे की साधना मार्ग हा प्युअर राहायला पाहिजे, पवित्र राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलेही गलिच्छपणा नाही आला पाहिजे. तर मित्रांनो, काल मला माझ्या काही शिष्यांनी विचारलं, म्हणजे गुरुजी मंत्रसिद्धीसाठी समलैंगिक संबंध करावा लागतो आणि उष्ट्या अंगाने जप करावा लागतो, ही गोष्ट खरी आहे का? म्हणलं असं नाहीये, नाही का? नाही म्हणले की तंत्रमध्ये अशा काही गोष्टी आहेत तुम्हाला माहिती नाहीत. म्हणलं काय? म्हणले ते संभोग करावा लागतो तारेचे मंत्र सिद्ध करताना मारण प्रक्रियेतले आणि उष्ट्या अंगाने जप करावा लागतो. म्हणलं तारा ही महाविद्या आहे, तिची पंचमकार अंतर्गत साधना केली जाते, ही गोष्ट सगळ्या मला माहिती आहेत. म्हणलं तुम्ही हे काय मला सांगू नका, पण तुम्ही जे म्हणताय समलैंगिकतेचं त्या विषयाचं मी खंडन तात्काळ करतो. म्हणलं तर समलैंगिक संबंधाचं विधान कुठल्याही तंत्रमध्ये लिहिलेलं नाही, कुठेही लिहिलेलं नाही ते विधान. तर म्हणले जर लिहिलं असेल तर तुम्ही मला दाखवा, आणून दाखवा. म्हणलं महाकाल संहिता आणा, तारा तंत्र आणा, छिन्नमस्तिका तंत्र आणा, बगलामुखी आणा, कालिका तंत्र आणा, तारा महा योगिनी तंत्र, मुंडमाला तंत्र, कुठलंही तंत्र, सगळं कुठलं बी तंत्र आणा म्हणलं, त्यात मला दाखवा ही कुठं लिहिलंय की जर तुम्ही जर योगी असताल, बालब्रह्मचारी असताल, संन्यासी असताल आणि तुम्हाला मंत्र सिद्ध करायचा असेल तर तुम्ही मंत्रसिद्धीसाठी स्त्रीची सावली अंगावर पडून घेत नाही, तर मग तुम्ही पुरुषाची सावली अंगावर पडून घ्या आणि त्याच्याशी संबंध करा आणि मग उष्ट्या अंगाने जप करा आणि मग मंत्र सिद्ध होईल. आग लागो त्या मंत्राला आणि त्या सिद्धीला आणि त्या देवतेला पण आग लागो की जे असं विधान त्यात आहे. तर असं कुठंच विधान नाही, कारण की आपण खोलात जाऊन बघतो. आता प्रमाणासहित सांगतो तुम्हाला, तुम्हाला प्रमाण मी जे सांगतो ते प्रमाणासहित सांगतो, खोटं वाटत असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता, खोला तुम्ही ते ग्रंथ बघा.
स्पष्ट सांगितलंय की आता पंचमकारचं पण सांगेल तुम्हाला, पण आता एक सांगतो. भगवान श्री रामकृष्ण परमहंस यांनी सुद्धा तंत्र साधना केलेली. चौसष्ट प्रकारचे तंत्र त्यांनी केले होते. तंत्र चौसष्ट, तंत्रामध्ये चौसष्ट प्रकार आहेत, ते सगळे त्यांनी केले होते. त्याच्या अंतर्गत पंचमकार साधना केली होती. हाच विषय की बाबा ज्याला स्त्री, ज्याला बाईची सावली अंगावर पडून घ्यायची नाही त्यांनी काय करायचं, रामकृष्णाने दाखवून दिले तिथं काय करायचं ते. रामकृष्णाने कधीही स्वतः मद्य पिलं नाही, दारू त्यांनी कधी सेवन केले नाही आणि स्त्रीशी प्रत्यक्ष संभोग त्यांनी कधी केला नाही. पण ज्या वेळेला तंत्रसिद्धी करायची वेळ आली, तांत्रिक साधना करायच्या करायच्या टायमिंगला त्या पंचमकार असतो. पंचमकार म्हणजे काय ते पण तुम्हाला सांगतो. मत्स्य, मांस, मुद्रा, मदिरा आणि मैथुन, पाच. सिद्धांताचार मध्ये जर तुम्ही गेला तर सिद्धांताचार मध्ये मांस मांस कशाला म्हणले, उपवासाला म्हणले. मांस म्हणजे उपवास धरल्याने तुमच्या शरीराचं मांस कमी होतं, म्हणजे शरीरच स्वतःचं मांस खातं, ह्याचं हे हे मांस ग्रहण करा असं त्यांच्यात आहे सिद्धांताचार मध्ये. मत्स्य कशाला सांगितलंय, प्राणायामाला सांगितलंय मत्स्य, कारण की मासा जसा पाण्यात इकडे तिकडे फिरतो तसा प्राणवायू सुद्धा शरीरात फिरत असतो, म्हणून ती मत्स्य त्याला त्यात सांगितले. मदिरा, मदिरा म्हणजे ब्रह्मरंध्रातनं जी स्त्राव होतो कुंडलिनी जागरूक झाल्यावर नाही का, कुंडलिनी जी अमृत वक्ती वरती गेल्यानंतर ना गरळ तिथं अमृतात रूपांतर होतं, मग ती जीभ मागं नेऊन मागं नेऊन ती अमृतकण सेवले जातात, ती योगिक योगिक प्रक्रिया आहे, त्याला ते मदिरा म्हणले. हे सिद्धांताचारमध्ये आहे. पण देवीकडे जाण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत, दक्षिणामनाय, वामामनाय, ऊर्ध्वामनाय असे आहेत ना. त्याच्यामधले जे वामाचार मधली जी प्रक्रिया आहे ती प्रत्यक्ष आहे, तिथं सिद्धांताचार काम करत नाही. म्हणजे मत्स्य सांगितलंय तर मासाच आणायचा तुम्ही, रहू मदिरा सांगितले तर आणायच्या. दारूत भरपूर प्रकार आहेत, वारुणी, गौडी, भरपूर त्यात प्रकार आहेत, सुरा भरपूर आहेत. त्याच्यामध्ये काही विशिष्ट प्रकारचं पाणी, विशिष्ट प्रकारची वनस्पती, त्याच्यामध्ये मध, त्याच्यामध्ये आणखीन आणखीन काही एक दोन गोष्टी ते करून ती प्रक्रिया करून सुरा बनवली जाते. लाल रंगाची तुमची जी कुठली बी ती असते ती पण चालते, पण त्याच्यात कॅटेगरी ठरलेल्या आहेत, कुठल्या उच्च, कुठली मध्यम, कुठली कनिष्ठ, भरपूर प्रकार आहेत त्यात. तर मित्रांनो ते तसं पण आहे. तर त्या मदिरेचं निवेदन सुद्धा देवतेला केलं जातं, ते पण डायरेक्ट केलं जात नाही. डायरेक्ट मदिरा आणून तुम्ही देवतेला अर्पण करू शकत नाही, त्याचं शाप विमोचन करावं लागतं, कारण की दारूला शाप आहेत. ब्रह्मदेवाचा शाप, शुक्राचार्याचा शाप आणि श्रीकृष्णाचा शाप, हे तीन शाप आहेत, ब्रह्म, शुक्र, कृष्ण. या तिघांच्या शापापासून त्या मदिरेचं विमोचन करावं लागतं. दारूला शाप, दारू ही शापित आहे मित्रांनो, त्याच्यामुळे दारू पिणाऱ्याचं प्रपंचाची वाट लागते, कारण की दारू ही शापित आहे. देवतेला जर तुम्हाला मदिरा अर्पण करायची असेल तर त्या मदिरेचं शाप विमोचन करून त्याचं काही बीज मंत्रांनी शुद्धीकरण करावं लागतं आणि ती किती शंखांतर्गत घेऊन त्याचं एक पात्र असतं, ते ते लय डिटेल खोलात सांगायची परवानगी नसती गुरुपरंपरेनुसार, पण एवढं तुम्हाला सांगतो की ते पद्धतीने ते अर्पण केलं जातं, निवेदन केलं जातं आणि नंतर ते प्रसाद म्हणून ते त्रिखंड मुद्रा अंतर्गत ते साधं ग्रहण कर केलं जातं, हे त्यात आहे. तर मत्स्य म्हणजे ते डायरेक्टली मत्स्य, जलचर, मांस म्हणजे प्राण्याचे मांस आहे, कुठल्या प्राण्याचं ते ते आहेत शास्त्रात उल्लेख त्याचे सगळे, तर ते तसे विषय आहेत. तर मित्रांनो, तर मत्स्याचा विषय सांगितला, मांस सांगितला. मांसमध्ये असं पण आहे, लक्षात घ्या, काही विधानामध्ये मेलेल्या माणसाचं आपण जे म्हणतो ना मुर्दा मेलेला दहन केला जातो, त्याच्या प्रेताचं सुद्धा मांस घेऊन त्याचं निवेदन करून ते सुद्धा प्रसाद म्हणून ग्रहण करायचं विधान आहे ते. तर तो तुमच्या शरीरात तुमच्या मनातून घृणा निघून गेली पाहिजे. त्याचे वेगळे आहेत अर्थ, वेगळे आहेत त्याचे. मदिरा का सांगितली की मदिरा पिऊन सुद्धा तुमच्या देवावर चित्त हटलं नाही पाहिजे. ती संभोग सांगितला, त्यात संभोग सांगितलाय म्हणजे काय ते संभोग आहे, त्याचा कसा विषय, मैथून. मैथून हा दोन, त्याचे दोन प्रकार आहेत. योग्यांनी काय पद्धत अवलंबायची आणि राजांनी महाराजांनी काय वापरायची. राजे महाराजे होते ते प्रत्यक्ष संबंध करायचे, म्हणजे पूर्वी ह्या ज्या साधना आहेत ना ह्या शाक्त संप्रदायातल्या, ह्या साधना ह्या राजे महाराजे लोक करायचे पूर्वीची, मोठे मोठे योद्धे करायचे, लक्षात घ्या. कुंभ इंद्रजिताने ह्या साधना बऱ्याचशा केलेल्या आहेत. हा, अजून एक सांगतो विषय तुम्हाला, शक्तीची आराधना आहे ना, शक्तीची आराधना ही महावीर लोक करू शकतात, शूर लोक आणि वीर लोक करू शकतात, त्यांची त्यांची साधना आहे. त्याचं हृदय सिंहाचं आहे, ज्याचं वाघाचं काळीज आहे, तो शक्तीच्या उपासनेसाठी सर्वथा योग्य मानला जातो. निर्भीड वृत्ती पाहिजे त्याची, परिस्थिती कशी बी असो तो भीत नाही, डगमगत नाही, पुढं काही बी होऊन द्या पुढं, त्याचं काळीज हालत नाही, हत्तीच्या सारखं सुपासारखं काळीज असतं त्याचं, तो शक्तीचा आराधक मानला जातो. ही शक्तीच्या आराधकाची खूण आहे. तर मित्रांनो, राजे महाराजे काय करायचे, आता तिथी असती प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, जी तिथी आहे त्या तिथीला तुम्ही साधना चालू करणार. जर प्रतिपदेला चालू करणार असाल तर एका कुलनायिकेची सहायता घेऊन तुम्हाला ती पूजा करायची असती, ती पंचमकारांतर्गतची साधना कशी करायची, काय करायची, ह्या काय डिटेल मधल्या गोष्टी काय मी सांगणार नाही, अजिबात सांगणार नाही, फक्त नॉर्मली थोडं थोडं सांगतो. द्वितीय असेल तर दोन कुलनायिका पाहिजेत, भैरव्या दोन पाहिजेत तुमच्याकडे. तृतीय असेल तर तीन पाहिजे, चतुर्थी असेल तर चार पाहिजेत, पंचमी असेल तर पाच पाहिजेत. जशी जशी तिथी वाढेल तेवढ्या तेवढ्या कुलनायिका पाहिजेत. राजे महाराजे लोकांना अनेक राण्या असायच्या, त्या अनेक राणिकांनी परिवेष्टित होऊन ती साधनेत ती त्यांची सहायता घ्यायची राजे महाराजे लोक. कळलं का तुम्हाला? पूर्वीचे जे होते ते करायचे गुप्त रूपाने साधना. ह्या स्वतः संभाजी महाराज सुद्धा तंत्र साधना करत होते, तांत्रिक अनुष्ठान ते संभाजी महाराज सुद्धा करायचे. आता कुठले करायचे, काय करायचे, इतिहासात फारशी नोंद का होत नाही आपल्याला, परंतु ते काहीतरी करायचे उपासना तर आहे, म्हणजे पूर्वीच्या काळापासून ते चालू आहे.
तर हा आता हा झाला विषय. तर ते प्रत्यक्ष संबंध त्याच्यामध्ये केला जातो पंचमकारांतर्गत स्त्रीसोबत आणि जप केला जातो, हे विधान आहे. परंतु जप करत संभोग करत असताना तुमचं लक्ष ही देवीवरती कॉन्सन्ट्रेट पाहिजे, जपावरती कॉन्सन्ट्रेट पाहिजे. तुमचं जर लक्ष इकडे तिकडे ते मंत्रावरचं निघून कॉन्स ज्ञानेश्वर माऊलींचा एक अभंग आहे बघा, हरिपाठात एक ओवी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, बरोबर आहे ना. तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा आहे, संभोग करत असताना सुद्धा तुमचा मंत्र जपावर कॉन्सन्ट्रेशन जर हल्लं आणि संभोगावर जर तुम्ही आला मनाने तर तुम्ही नरकाला पात्र झाला. ते तर स्पष्ट लिहिलेलं आहे तंत्रमध्ये. जो कोणी हे विधान करताना चुकला, विधान जर चुकलं तर तुम्हाला रौरव नरकाची प्राप्ती आहे कल्पपर्यंत. कल्पपर्यंत लय मोठा काळ आहे तो कल्प, महिना महिना ना एक दिवस तुम्ही दमू धरू शकत नाही, तुम्हाला नरक यातना भोगावं लागतं. कारण की ही शॉर्टकटचा मार्ग आहे. स्पीडमध्ये मंत्रसिद्धी होती आणि देवीच्या योगिन्या स्पीडमध्ये मंत्रसिद्धी होती. बॅकफायर सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात चालू असतो मंत्रसिद्धीच्या वेळेला. देवीच्या योगिन्या तिथं उपस्थित झालेल्या असतात, अत्यंत क्रुद्ध झालेले असतात, चिडलेले असतात. वेगवेगळ्या सूक्ष्म जगतातल्या यक्षिण्या योगिन्या सर्व उपस्थित झालेल्या असतात. तुमच्या साधनेत व्यत्यय आणण्यासाठी सर्व शक्ती प्रकृती तिथं झगडत असते, प्रकृती विरुद्ध तुम्हाला लढा देऊन तुमची साधना करायची असते. त्या टायमिंगला तुम्हाला तिथं भूत प्रेत पिशाची शाकिनी डाकिनी यक्षिणी हाकिनी लाकिनी काकिनी सर्पमुखी व्याघ व्याघ्रमुखी नाही का, वेगवेगळ्या शक्तींची दर्शन होऊ शकतात. मोठे मोठे नाग तुम्हाला दिसू शकतात, मोठा वाघ येताना दिसू शकतो, वनवा लागलेला दिसू शकतो. तुम्हाला असं पण वाटू शकतं की तुम्ही पाण्यात बुडताय, गटांगळ्या खाताय, किंवा अप्सरा पण दिसू शकतात, काही पण घडू शकतं. तुमचं चित्त स्थिर, तुम्ही किती चिर स्थिर चित्ताचं आहे याचं पूर्ण परीक्षण त्या क्षणाला घेतलं जातं. ज्यावेळेला तुम्ही प्रॉपर विधान करून साधना चालू करता, तुमचं थर्ड I open होतं. सूक्ष्म जगतातल्या मानवी ह्या चर्मचक्षूंना न दिसणाऱ्या गोष्टी दिव्य लोकातल्या तुम्हाला दिसायला चालू होत्यात. त्यावेळेला तुम्ही फसू शकता आणि फसल्यानंतर शंभर टक्के पुण्य, सर्व पुण्याचा जन्मजन्मांतरी केलेल्या पुण्याई भस्म होऊन जाते तुमची तिथं. जर का चुकला, विधान चुकलं तर टोटली मटका खेळल्यासारखा असते ती, पूर्ण डाव लावलेला असतो तुम्ही. जर चुकला सर्व पुण्य जाणार आणि जर यशस्वी झाला तर तुमची तेवढ्याच प्रमाणात वाढणार. तुम्ही सरळ मराठी भाषेत समजून जाते, एक मटक्या टाईप आहे, मटका म्हणजे जुगार. तर हा एक विषय समजला तुम्हाला. आता ज्याचं लग्न झालंय किंवा ज्याला अनेक गर्लफ्रेंड आहेत किंवा काय आहेत, त्यांनी काय करायचं हे तर यातनं समजलं असेल तुम्हाला, मला काय सांगायचं ती. पण त्या करेक्ट तंत्र मार्गातल्या जाणकार व्यक्ती लागतात पुढच्या सुद्धा. आता तुम्ही आहे जाणकार, पुढची व्यक्ती जाणकार नसेल, तिने जर तिथं काय गडबड केली तर फळ तुम्हालाच बघायचे. दंड त्या ठिकाणी भैरवीला भेटत नाही, दंड हा तुम्हालाच भेटतो.
त्या ठिकाणी ही साधना करत असताना असं पण आहे, कारण की जो करणार आहे, म्हणजे थोडक्यात सांगायचंय काय तुम्हाला मला की तुम्ही मॅनेजर आहे, मॅनेजरला नोकरी आधी जाणार त्याची पहिल्यांदा, त्याच्या हाताखाली काम करणाऱ्याची नाही जाणार, मॅनेजरची चुकी. तसं जो करून घेतोय ना ही साधना, ज्याच्या निर्देशाखाली चालली त्याला फटका पहिल्यांदा बसतो जर चुकीचं केलं तर. जो त्याच्या मार्गदर्शनाखाली आलाय त्याच्या मदतीला, तो ज्याला काय त्यातलं ही नाही त्याला नाही काय, <laughs> असं आहे तिथं. आता विषय आहे की जे योगी आहेत, साधू आहेत, संन्यासी आहेत, त्यांनी काय करायचं? तिथं स्त्रीची सावली पण अंगावर पडून घेत नाही, मग त्यांनी काय पुरुषाने पुरुषाचे संबंध करायचा का, स्त्रीने स्त्रीशी संबंध करायचा का? कदापि नाही करायचं. असं लिहिलेलं नाही कुठं, काहीच नाही. तर त्यांनी काय करायचे, रामकृष्ण चरित्रात सांगितले, रामकृष्ण परमहंस हे बालब्रह्मचारी होते, संन्यासी होते, त्यांनी कधी स्त्रीशी स्त्रीशी संबंध केला नाही. ज्यावेळेला भैरवी त्यांना म्हणले की ठाकूर ही पंचमाकार साधनेअंतर्गत स्त्रीशी संबंध केला जातो, ठाकूरांनी सांगितलं की माता मी प्रत्यक्ष संबंध करू शकत नाही, ह्याला काय उपाय आहे का? तर भैरवीने सांगितलं ठीक आहे, प्रत्यक्ष नसल करू शकत तू, मानसिक कर, बस इथं ध्यान लाव. आणि समोर जी वेश्या बसवली होती एक भैरवी स्वरूपात त्यांनी आणून, ती पण तंत्रातली जाणकार होती, तिला समोर बसवलं होतं. रामकृष्ण परमहंसांनी मानसिक रूपात तिच्याशी संबंध मनातल्या मनात केला आणि ती कार्य सिद्धीस गेलं, त्यांची मंत्रसिद्धी झाली. म्हणजे मानसिक ध्यान, सूक्ष्म शरीर केवळ ध्यानाच्या प्रभावाने त्यांनी ती मंत्रसिद्धी करून घेतली. ते करत असताना त्यांनी ती जप केले, मंत्रसिद्धी झाली. तर ते तसं तिथं विधान आहे. असं नाहीये की तुम्ही स्त्रीशी करू शकत नाही मग पुरुषाचीच करा, नाहीये. नरकाला जाण्याचा मार्ग आहे हा. तर मित्रांनो, जर तुम्हाला कोण बोललं की बाबा मंत्रसिद्धी करायची तर पुरुषाने पुरुषाशी संबंध करा किंवा काय करा, त्या असल्या गोष्टीला बळी पडू नका, तुमचं शोषण होईल. मित्रांनो, आता पाठीमागे एक घटना झाली पुण्यातली, तुम्हाला तर माहिती आहे. आता कोण होता काय होता त्याच्याशी जास्त खोलात काय मी पण गेलो नाही, पण ओढत ओढत मला का चार लोकांनी सांगितलं की बाबा अमुक तमुक व्यक्ती मोबाईलमध्ये हिडन ॲप टाकायची आणि ते सगळं लोकेशन बिकेशन काढायचं त्याला, की कुणी कुठल्या रंगाचे कपडे घातल्यात, ते मोबाईलचा कॅमेरा चालूच राहायचा, काय बोलतोय ते पण त्याला ऐकू यायचं. मग ती सांगायचा की बाबा तू आज सामोसा खाल्लाय, तू ही केलंय, तू ती केलंय, तू अमक्या रंगाचे कपडे घातल्यात. मग ते म्हणायचा की बाबा गुरुजी मला पण ही विद्या पाहिजे. मग ये म्हणायचा तुझ्याशी संभोग करावा लागला. आणि मग तो असा पुरुषांशी बी संभोग संभोग करायचा. असं काहीतरी का नाव माझ्या आले, खरं खोटं ही जगदंबेलाच माहिती, खरंच तो करायचा का काय करायचा, पण ती या होता फलानं होतं, ती खरं गोष्ट तर खरी, पण ते समलैंगिक संबंध करायचा तो असं का नाव आलं. त्याच्यानंतर स्त्रियांचं सुद्धा त्यांनी शोषण केलं. तर तर मित्रांनो, त्या अशा गोष्टी होत्यात आणि लोक बोळी बाबडी असतात, त्यांना सांगितलं जातं मंत्रसिद्धी पाहिजे असेल आणि तुम्हाला जर माझ्यासारख्या शक्ती पाहिजे असेल तर तुम्हाला अशा ह्या गोष्टी कराव्या लागतात. असं नाहीये. तुम्हाला जर वाचायचं असेल तुम्ही संतांची चरित्र वाचा, संतांची चरित्र वाचा हो तुम्ही, नाही तुम्ही खड्ड्यात जाणार, लिहून देतो तुम्हाला स्टॅम्प पेपरवर. तुम्ही रामकृष्णांचं चरित्र वाचा देवीच्या भक्तांनो, तुम्हाला नाही फसू शकणार कोण, तुम्हाला कुणीही तुम्ही फसूच शकत नाही. रामकृष्ण चरित्र, स्वामी विवेकानंद चरित्र, रामकृष्ण वचनामृत हे ग्रंथ वाचा तुम्ही, तुम्हाला ना तुम्हाला समजेल त्यात काय आहे ती, तुम्ही नाही भरकटणार.
तर हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं. त्याच्यानंतरचा मुद्दा की आजकाल तुमच्या मोबाईलला व्हॉट्सअप असतं, फेसबुक असतं, इंस्टाग्राम असतो, गुगल पे असतो, फोन पे असतो, सर्वत्र तुमचं लोकेशनचं ऍक्सेस असतं. तुमच्या गावाचं नाव टाकलं तर तुम्ही त्या गावातली सगळी मंदिरं, सगळं नकाशा तिथं येतो, कुठलं घर कुठे, कुठलं घर कुठे, काय काय. तुमच्या इंस्टाग्रामवरती तुमची सगळी फ्रेंड लिस्ट मिळते, सगळं तुमच्या नंबरवरती सगळं ते स्कॅनिंग करता येतं, तशी सिस्टीम टेक्नॉलॉजी आहे. मग ज्या वेळेला मंत ही ज्या वेळेला बऱ्याच वेळेला बरीच लोक असं पण करतात की सगळे डाटा अगोदर काढून ठेवलेला असतो त्यांनी, आणि तुम्ही आल्यानंतर तुम्हाला हे सांगितलं जातं की तुमचे कॉन्टॅक्टमध्ये कोण कोण आहे, काय काय आहे आणि तुमच्या आसपास कुठलं मंदिर आहे, आणि ते गुगलवरती तर लगेच कळतं, ते फेसबुक हे सगळं असतं, तुम्ही कुठं कुठं गेलाय, कुठं कुठं गेलाय, तर ते सांगितलं अमक्या अमक्या ठिकाणी तुम्ही जाऊन आलाय, फलानं झालाय, त्याने तुम्ही प्रभावित होता, हे करता, अंधश्रद्धेला बळी पडता तुम्ही. हा झाला तुम्हाला उत्तेजित करण्याचा विषय. तर हे तर मोठ्या प्रमाणामध्ये नव्वद टक्के टेक्नॉलॉजीचा उपयोग केला जातो मित्रांनो. असं नाही मी म्हणत की मंत्र काही शक्ती नसतात जे सांगत नाहीत, आहेत की काही शक्ती आहेत, कर्णपिशाचिनी सारख्या काही शक्ती आहेत, काही प्रचंड देवीची किंवा शिवशंकराची, मारुतीची, कुठल्याही देवतेची, आता बागेश्वर बाबा आहे ना, पण ते कसा कसा विषय माहितीये का, त्यातला फरक करण्याची तुमच्याकडे विवेक दृष्टी पाहिजे. खरं खोट्याची पारख तुम्हाला कर तुमच्याकडं पारख पाहिजे. काका कृष्ण हा पिक हा कृष्ण हा को भेद पिक काकयो हो. हा नाही मला तिकडे गेल्या दोन गाड्या. काका कृष्ण पिका कृष्ण को भेद पिक काकयो हो वसंत समय प्राप्ते काका काका पिका पिका. ही संस्कृत मधले एक सुभाषित आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये काय सांगितलंय, कावळा पण काळा असतो आणि कोकिळ पण काळी असते. तुम्हाला कळलं, वस ज्या वेळेला वसंत येतो त्यावेळेला कोकिळ आणि कावळा ह्यातला फरक कळतो मित्रांनो. तसंच असतं खरा साधू आणि खोटा साधू यातला फरक तुम्हाला ओळखायचा आहे. कसा ओळखायचा आहे? अगोदरच्या संतांचे चरित्र बघा, त्यांची विचारधारा बघा आणि जी समोर व्यक्ती त्याची विचारधारा बघा, ह्यातला फरक तुम्ही सहज तुम्हाला कळणार की बाबा ही काय विचारधारा, ह्याच्या विचाराशी मॅच होतंय का, होत असेल तर संत आहे, नसेल होत तर नाही. असं तुम्ही परीक्षण करा. चमत्काराला बळी पडू नका. चमत्काराखाली मोठ्या प्रमाणात आता तुम्ही तुम्हाला उदाहरण दिलंय चमत तर असं आहे, अंधश्रद्धा निर्मूलन नावाची समिती महाराष्ट्रात, त्यांच्यामुळे तरी थोडंसं मी म्हणतो किंवा त्यांचं मानावं तेवढा आभार कमी, त्यांच्या कृपेने तरी मोठ्या प्रमाणात शोषण थांबलेलं आहे लोकांचं. पण कुठपर्यंत ती तरी कार्य करणार आहे तुमच्यासाठी, ती तरी जी संघटना आहे ती ती कुठपर्यंत कार्य करणार आहे? तुम्ही स्वतः जागरूक होत नाही तर त्याला काय करणार आहे? तुम्ही स्वतः जागरूक व्हा. अंधश्रद्धेपासून जर तुम्हाला वाचवायचं असेल, तुम्हाला पाखंडापासून वाचवायचं असेल, ह्या ज्या हातचालाक्या आहेत, हातचालाक्या असतील, ह्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून काही भाकीत करणे झालं असेल, काही गोष्टी असतील, तर ह्याच्यापासून जर तुम्हाला वाचवू शकत असेल कोण, तर आपले साधू संत त्यांचे चरित्र तुम्हाला वाचवतील. नाही तुम्हाला लिहायला वाचायला, तुम्ही म्हणताल की आम्ही अडाणी, आम्हाला लिहायला वाचायला येत नाही.
आम्हाला काय कळत नाही. राम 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 फक्त एवढं जपत राहा, काली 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 एवढं जपत राहा, दत्त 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 एवढं जपत राहा, बाकी काहीच करू नका, तुम्ही काहीच करू नका. तुम्हाला गॅरंटेड सांगतो, तुम्हाला परलोकातनं मार्गदर्शन चालू होणार, तुम्हाला काय करायचंय काय नाही करायचं गोष्टी आपोआप कळायला चालू होणार, तुमच्या अंतर्यामातनं गोष्टी ज्ञान तुम्हाला ऑटोमॅटिक तुम्हाला मिळायला चालू होणार, तुम्हाला काही गोष्टी स्वप्नात ध्यानात दृष्टांतात येऊन शक्ती सांगायला चालू करणार. आणि ह्यात जर तुम्हाला जर का एखादा गुरु प्रॉपर असेल तुमच्यापाशी त्यातला जाणकार, तर सोने पे सुहागा म्हणायचं, दुधात साखर, तुमच्या स्पीडमध्ये तुम्ही जाणार पुढं, कधी अधपाताला जाणार नाही. तर व्हिडिओचा उद्देश खटे. हा, अजून एक विषय राहिला, त्यांनी सांगा आर्थिक शोषणाची बाब, म्हणजे आमचं आर्थिक शोषण केलं. अरे मूर्खांनो, आर्थिक शोषण केलं त्याला ते जबाबदार कुणीच नाही, तुम्हीच जबाबदार आहे. कारण की तुम्ही का ह्या गोष्टी तुम्ही का जाता इकडे तिकडं, कारण की ह्याच्यासाठी जाता की तुम्हाला स्वतः करायचं नाही. हा, मदत केली जाते, काही गोष्टी आहेत, जसं आपण बाबा काय म्हणतो त्याला वास्तुशांती करतो, ब्राह्मणाला बोलावतो आपण, वास्तुशांतीचा विधी करतो, ब्राह्मणाला दक्षिणा देतो आपण, ठीक आहे, त्याचं कष्ट त्याला दिली पाहिजे. तुम्ही डॉक्टरकडे जाता, त्याकडून ट्रीटमेंट करून घेता, त्याला दक्षिणा देता, ठीक आहे, देता त्याचे काय असेल ती फी. वकिलाकडे जाता, त्याची फी घेता. तुम्ही स्वतः वकील बनला तर कशाला तुम्हाला वकिलाची गरज पडेल? तुम्ही स्वतः जर डॉक्टर असता स्वतः ट्रीटमेंट स्वतः करणार. तसं मित्रांनो, तर तुम्ही त्यांच्याकडे ह्याच्यासाठी जाताय कारण की तुम्ही त्या गोष्टी अगोदर केलेल्या नाहीत सिद्ध. जर तुम्ही अगोदर स्वतः सिद्ध करून ठेवल्या असत्या, लहानपणापासून साधना केल्या असत्या, लहानपणापासून बाबा हनुमान चालीसा रोज वाचताय तुम्ही, तुमच्या तंत्र मंत्र ह्या असल्या गोष्टी झाल्या नसत्या. तुम्ही एखाद्या इष्टदेवतेची बऱ्याच वर्षापासून बऱ्याच लहानपणापासून साधना केली असती तर ते इष्टदेवता तुम्हाला प्रोटेक्ट करत राहिली असती, तुम्हाला गायडन्स केला असता. बऱ्याचशा गोष्टी तुमच्या ठराविक ऊर्जा तुम्ही प्रमाणात ऊर्जा तुमच्यापाशी नसल्यामुळे तुम्ही याच्या त्याच्याकडे मदतीला जाता आणि संबंधित व्यक्ती तुम्हाला त्या कामाची दक्षिणा मागते आणि ती व्यक्ती फुकट तरी तुमच्यासाठी का करेल? ह्या जगात फुकट कोण कोणासाठी का करेल? तुम्ही स्वतः सुद्धा जर पेंटर असताल तर तुम्ही एखाद्या मंदिराचं सुद्धा फुकट पेंटिंग करता का? काय एखादा दवाखाना चाललाय, काय नाही बाबा दवाखाना चाललाय, चांगलं काम आहे, आपण दवाखान्याला फुकट कलर देऊन टाकू, देता का तुम्ही? कष्ट करता का तिथं फुकाट? नाही. तुम्ही गौंडी असाल तर फुकट तुम्ही जाऊन मजुरी घेताच ना तुम्ही तिथं. तसं त्या व्यक्ती जे कोण आहेत, तुम्ही म्हणता की बाबा आमचे पैसे घेतले, ते त्यांनी त्याची मजुरी घेतली, विषय सोडून द्या, ते तुमचं प्रारब्ध होतं, विषय सोडून द्या. तुम्हाला फरक पडला नशीब, नाही पडला तुमचं नशीब. तर त्या बाबतीत काय टीका करू शकत नाही आणि टीका करणं बी अयोग्य आहे, व्यवहाराला धरून नाही त्या गोष्टी. पण मेन उद्देश काय असावा, आता ह्या विषयाकडे मी येतो. तर विषय मित्रांनो, आपण गाई पाळतो, गाई कशासाठी पाळतो? शेणासाठी पाळतो का दुधासाठी पाळतो? विचार मला एकाने प्रश्न विचारला किंवा ही ही गोष्ट करताना तुम्ही दक्षिणा घेता. दक्षिणा हा हेतू नाही म्हणलं माझा. दक्षिणा आप दक्षिणा मी पण घेतो, ठराविक काही विधी असतील, होम वगैरे काय असेल त्याची दक्षिणा घेतो, कारण की माझे टाइम जातो त्या टायमिंगला जप बिप करावं लागतात मला भरपूर, आणि त्यावेळेला मी दक्षिणा घेतो. म्हणले दक्षिणा घेतो, म्हणलं दक्षिणा घेतो म्हणजे मी म्हणलं दक्षिणा घेण्यासाठी करत नाही ही, मग कशासाठी करतो? म्हणलं गाय कशासाठी पाळतो आपण? गाय पाळतो दुधासाठी, शेणासाठी पाळत नाही. तसं आपण ह्या गोष्टी पैशासाठी करत नाही. आपला उद्देश आहे देवीच्या भक्तीचा प्रसार प्रचार करणं आणि त्या माध्यमातनं देवीच्या भक्तीचा प्रसार प्रचार करणं हा उद्देश आहे. आणि विधी जर असेल तर त्या विधीचाच आपण दक्षिणा घेतो, ती पण माफक घेतो, लय घेत नाही की अगदी खुरपाय जाणारा माणूस गवंडी काम करणारा सुद्धा ते हसत हसत देईल अशी एवढीच ती दक्षिणा असते. असं भरमसाठ नसते की की बाबा त्याला कर्ज काढावं लागेल आणि बाबा त्या उपाशी मरल, असं नाहीये. त्याला बाबा त्याला पण त्याचं महत्व राहावं या पद्धतीने थोडीशी दक्षिणा आपण घेतो त्याची. आणि आपला उद्देश पैसे नसून पुण्य, देवीच्या भक्तीचा प्रसार करावा, प्रचार करावा. आणि विधी पण आपण त्याचेच करतो की जो देवीची भक्ती करेल. मी त्याला आधीच विचारतो, तू उपासना करणार आहेस का? तू कालीची सेवा करणार आहेस का? जप करणार आहेस का? जर तो बोलला हो तरच मी म्हणतो मग ठीक आहे करतो. जर तो बोलला नाही, नको करू, जा कुठे कुठे बी जा, कोणाकडून पण करून घे, मला तुझा विधीच करायचा नाही. मी डायरेक्ट सांगतो, कारण की माझा उद्देशच नाही की मी काय एखाद्याच्या प्रारब्धात हात घालू. जर का त्याला माझ्या इष्टदेवतेला भाजायचंच नाही, त्याला जर माझ्या इष्टदेवतेची भक्तीच करायची नाही, तर मी सुद्धा त्याच्या प्रारब्धात हात घालायला तयार नाही. स्पष्ट सांगतो, माझ्या देवतेची भक्ती करणार असशील म्हणजे काली मातेची, भैरवनाथाची, भगवान श्रीरामकृष्णांची, तर मी तुझ्यासाठी काहीतरी प्रयत्न करेल, प्रार्थना करेल, जप करेल, मदत करेल, काही पण करेल, जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं. आणि ते पण माझ्या एकट्याच्याने होणार नाही, तुला पण साधना करावं लागेल, तुला सुद्धा प्रयत्न, ऑपरेशन मी करील पण गोळ्या औषधं तर तुला खावं लागतील. मी स्पष्ट क्लिअर कट सांगून ठेवलेलं असते. जप पण ते आवश्यक आहेत, काही विधी पण आवश्यक आहेत, ते ते असं आहे. तर मित्रांनो, दक्षिणा घेण्याबद्दल काय कुणीच काय बोलू शकत नाही, कारण की फुकट ह्या गोष्टी होत नसतात. आज जर समाजाला वेळ द्यायचा झाला तर त्या कोणती पण असेल ती माणसं ती दक्षिणा घेतात आणि दिलीच पाहिजे थोडीफार त्यांना दक्षिणा, का नाही दिली पाहिजे? कारण की लक्ष्मी जीवनावश्यक, जरी जीवनावश्यक आहे लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे सर्व काही नसलं तरी लक्ष्मी ही थोडीफार माणसाला लागती. तर त्या ते तसं ते विषय आहेत, पण त्याचं प्रमाण आहे की असं नसावं की पुढे चला पार त्याचं शोषण व्हावं, असं नसावं, तर काहीतरी माप असतं. तर मला वाटतं बरेचसे विषय मी घेतले. विषय हा सांगितलेला तुम्हाला समजला असेल की गाई जशी पाळतो दुधासाठी पाळतो आपण, शेणासाठी पाळत नाही, शेण ऑटोमॅटिक मिळतं. तसंच ह्या गोष्टी असतात. आपला उद्देश काय आहे? उद्देश आहे आपला देवीच्या भक्तीचा प्रसार प्रचार, तिच्या नामाचा गजर.
आणि त्याचा महिमा गाणे. तर मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि समलैंगिक ते समलैंगिकतेचा काही विषय नाही. समलैंगिकतेच्या नावाखाली शोषण केलं जातं, असा कुठलाही विधी नाही, अशी कुठलीही विद्या नाही, हे मी तुम्हाला निक्षून सांगतो. आणि जर हे तर तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जर तुम्ही असं काय करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही स्वतः समाजामध्ये कलंकित होताल, तुम्ही अधोगतीला प्राप्त होऊ शकता, तुमची पुण्य सुद्धा नष्ट होऊ शकते. आणि जगदंबेला वीराचार साधक लागतं, ती देवीला भक्तीशी घेणं देणं, देवीला देवी असलं कधी करायला सांगणार नाही तुम्हाला. ह्याच्यामध्ये आपल्या माग पाठीमाग सुद्धा माझा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा मी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी शक्ती साधना कोणाला शिकवतो, त्याच्यामध्ये पण माझं हे नाही समलैंगिक संबंध नाही करायचे तुम्ही. जर समलैंगिक संबंध करणार असाल तर ही साधना तुम्ही करू शकत नाही आणि तुम्हाला यात यशच येत नाही, यश येऊ शकत नाही, असं आहे त्यात खट. तर असं पण असं पण आहे. मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.